नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. शेवगाव येथील वकील संघाचे सदस्य तसेच शेवगाव न्यायालयामध्ये कार्यरत असलेले अॅडव्होकेट रवींद्र प्रकाश सकट यांच्यावर मंगळवार दिनांक 28/10/2025 रोजी न्यायालयाच्या आवारात हल्ला करण्यात आला. आमचे Ekjut Maharashtra Newsचे जिल्हा प्रतिनिधी प्यारेलाल शेख यांनी दिलेल्या माहितीवरून अॅडव्होकेट रवींद्र सकट यांनी दिनांक 28/10/2025 रोजी शेवगाव न्यायालयाच्या समक्ष एका पक्षकाराची उलट तपासणी घेतली असता त्याचा राग मनात धरून अॅडव्होकेट रवींद्र सकट यांच्यावर संबंधित पक्षकाराने न्यायालयाच्या आवारात जीवघेणा हल्ला केला. ज्या पक्षकाराने हल्ला केला त्यास त्वरित अटक करावी व त्याच्यावर गुन्हा नोंदवावा, तसेच अॅडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्यात यावा अशा मागण्यांचे निवेदन माननीय तहसीलदार शेवगाव यांना देण्यात आले. कारण वकिलांवर अशा विकृत स्वरूपाच्या व्यक्तींकडून जीवघेणे हल्ले पुन्हा होऊ नये अशी मागणी शेवगाव वकील संघाच्या वतीने त्या निवेदनात करण्यात आली. याप्रसंगी शेवगाव बार असोसिएशनचे अध्यक्ष अॅडव्होकेट रामदास आगळे, उपाध्यक्ष मुनाफ शेख, सचिव advocate S Z Chavan, advocate A Mohite, advocate Subhash Lande, advocate Avinash Magare, advocate Mahesh Amle, advocate Minnath Dehadray व इतर सर्व वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी advocate Subhash Lande, advocate Sanjay Sanap, advocate R R Agale, advocate Shivrao Bhosale, advocate Manohar Thorat, advocate Karbhari Galande यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी advocate Vinayakrao Aher, advocate Ganesh Tathe, advocate Vijay Bhere, advocate Ashok Gandhi, advocate Dwarkanath Batule, advocate Ramdas Markad, advocate Abhijit Kakade, advocate Amol Velde, advocate Rajat Lande, advocate Kiran Tahqiq, advocate Kiran Andhare, advocate Atul Labade, advocate Hiraman Maske आदी प्रमुख सर्व सदस्य उपस्थित होते. बुधवार दिनांक 29/10/2025 रोजी या घटनेचा जाहीर निषेध म्हणून बार असोसिएशनच्या वतीने न्यायालयीन कामकाज बंद ठेवण्यात आले.
वकील एकजुटीचा, शेवगाव वकील संघाचा, शेवगाव वकील संघाचा. वकिलावर हल्ला करणाऱ्या आरोपीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या वकिलावर हल्ला करणाऱ्या आरोपीचं करायचं काय? आरोपीवर तात्काळ अटक. या आरोपींना तात्काळ अटक झालीच पाहिजे.
शेवगाव तालुका बार असोसिएशनचा, शेवगाव तालुका बार असोसिएशनचा. सगळे दिसतात ना? काल शेवगाव न्यायालयामधील आमचे वकील साहेब ॲडव्होकेट रवींद्र सकट वकील साहेब हे पक्षकाराचा उलट तपास घेत असताना समोरच्या पक्षकाराने त्यांच्यावर न्यायालयाच्या बाहेर आल्यानंतर भ्याड अशा पद्धतीनं हल्ला केलेला आहे. त्यांच्या डोळ्याला आणि डोक्याला जबर दुखापत झालेली आहे. अशा पद्धतीनं वकिलांना न्यायालयामध्ये काम करताना आपल्या पक्षकाराची बाजू मांडण्यासाठी उलट तपासामध्ये विविध प्रकारचे प्रश्न विचारावे लागतात. त्या प्रश्नाचा राग धरून आणि यापूर्वीसुद्धा तो जो आरोपी आहे त्याने यापूर्वीसुद्धा अशा पद्धतीनं त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं म्हणजे वकिलावर हल्ला करणं म्हणजे समाजामध्ये ही विकृती निर्माण करणं आहे. कारण वकील हा समाजासाठी काम करणारा एक त्या ठिकाणी असतो. त्याला कुठल्याही प्रकारचा पगार वगैरे नसतो. जे काही पक्षकार फी देते त्याच्यावर आपले वकील साहेब या ठिकाणी सर्व पक्षकारांचं काम, त्याला न्याय मिळण्याचं काम पाहतात. पण वकिलावर हल्ला करणं या ज्या घटना आहेत त्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. यापूर्वी राहुरी, नेवासा, श्रीरामपूर, राहुरी येथे 2 वकिलांचे खूनसुद्धा झालेले आहेत. त्यामुळं ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट ताबडतोब लागू करावा अशा प्रकारची सुद्धा मागणी महाराष्ट्रातील सर्व वकील संघटनांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही आजसुद्धा PI साहेब आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन देत आहोत की ताबडतोब ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट महाराष्ट्रामध्ये लागूच झाला पाहिजे आणि रवींद्र सकट वकील साहेब यांच्यावर ज्यांनी हल्ला केला त्या आरोपींना तात्काळ अटक केली पाहिजे आणि त्यांचा जामीन शेवगावचे कोणतेही वकील त्याचं काम या ठिकाणी घेणार नाही आणि त्यांना जामीन मिळणार नाही अशा प्रकारची व्यवस्थासुद्धा पोलीस स्टेशनने त्या ठिकाणी केली पाहिजे अशी आमची मुख्य मागणी आहे.
वकील एकजुटीचा, शेवगाव वकील संघाचा, शेवगाव वकील संघाचा. वकिलावर हल्ला करणाऱ्या आरोपीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या वकिलावर हल्ला करणाऱ्या आरोपीचं करायचं काय? आरोपीवर तात्काळ अटक. या आरोपींना तात्काळ अटक झालीच पाहिजे.
शेवगाव तालुका बार असोसिएशनचा, शेवगाव तालुका बार असोसिएशनचा.
जे ॲडव्होकेट रवींद्र सकट या फिर्यादी पक्षाची उलट तपासणी घेत असताना जे काही त्यांना वकील म्हणून जे काही प्रश्न विचारले त्या प्रश्नाचा राग मनात धरून त्या पक्षकाराने ॲडव्होकेट सकट यांच्यावर कोर्टाच्या आवारामध्ये त्यांच्यावर हल्ला केला. तर अशा जर घटना व्हायला लागल्या तर वकिलांना आपल्या पक्षकाराची बाजू प्रभावीपणे मांडता येणार नाही आणि समोरचं त्याच्यावर अन्याय होईल. तर अशी जी काही वकिलावर जी दमदाटी, दहशत वगैरे, तर ही चुकीची गोष्ट आहे. त्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर होणं हे गरजेचं आहे. नाहीतर वकिलाला नाहीतर कोर्टात चांगल्या प्रकारे काम करता येणार नाही. त्यामुळं ही जी काही घटना झाली या घटनेमधील आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि केसचा योग्य तो तपास झाला पाहिजे. आणि आमची मुख्य मागणी अशी आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर होणं गरजेचं आहे आणि तो झाला पाहिजे.
वकील एकजुटीचा, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट.
Advocate protection act. कालच्या घटनेचा, वकिलावर हल्ला झालेल्या घटनेचा.
शेवगाव तालुका वकील संघाचा, शेवगाव तालुका बार असोसिएशनचा, शेवगाव तालुका वकील संघाचा. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट ताबडतोब मंजूर. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट ताबडतोब मंजूर. शेवगावच्या वकिलावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक. शेवगावच्या वकिलावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक. ॲडव्होकेट सकट यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक. शेवगाव तालुका वकील संघाचा. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट ताबडतोब मंजूर.
ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करणार दिरंगी करणाऱ्या प्रशासनाचा. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्यासाठी दिरंगाई करणाऱ्या प्रशासनाचा.
2025 रोजी शेवगाव येथील न्यायालयामध्ये काम करत असताना ॲडव्होकेट रवींद्र सकट यांच्यावर विरोधी पक्षकाराने हल्ला केलेला आहे. त्याचा प्रथमतः भ्याड भ्याड हल्ला केल्यामुळे त्याचा प्रथमतः आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतो. गेले अनेक वर्षापासून वकील संघटना ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टसाठी धडपडत आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत. परंतु सरकारने आज पावे तो कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे देशामध्ये अनेक ठिकाणी वकिलावर विरोधी पक्षकाराने हल्ले केलेले आहेत आणि कालच्या हल्ल्यालाही हे सरकार जबाबदार आहे. कारण जर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा मंजूर झाला असता तर अशा प्रकारच्या घटना घडल्या नसत्या आणि समाजामध्ये हा कायदा असल्यामुळे एक दहशत राहिली असती आणि चुकीच्या पद्धतीच्या घटना घडल्या नसत्या. त्यामुळे मी सरकारचा या निमित्ताने निषेध करतो आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा ताबडतोब लागू करावा अशी शासनाकडे मागणी करतो.
मग काय करायचं? ते ॲडमिट झाले.